राष्ट्रीय महामार्गावर 1,05,78,800 रुपयांचा गांजा पकडला, नळदुर्ग पोलिसांची मोठी कारवाई. उमरग्याहून सोलापूरकडे जाणाऱ्या स्कॉर्पिओ गाडीतून 1,05,78,800 रुपयांचा गांजा नळदुर्ग येथील राजा बागस्वार दरगाहसमोर राष्ट्रीय महामार्गावर नळदुर्ग पोलिसांनी मोठ्या शिताफीनं पकडलाय. नळदुर्ग पोलिसांच्या या कारवाईचं सर्व स्तरातून स्वागत होत आहे. सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावरून नेहमीच गांजासह गुटख्याची कायम तस्करी सुरू असते. 30 जुलै रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास नळदुर्ग पोलिसांची रात्री राष्ट्रीय महामार्गावरती गस्त सुरू होती. यावेळी उमरग्याहून सोलापूरकडे भरधाव वेगात स्कॉर्पिओ गाडी क्रमांक MH 08 Z 5684 ही जात असताना पोलिसांना संशय आल्याने त्यांनी नळदुर्ग येथील राष्ट्रीय महामार्गावर ही गाडी अडवली. गाडी थांबल्यानंतर गाडीची तपासणी केल्यानंतर गाडीत त्यांना मोठ्या प्रमाणात गांजा आढळून आला. यावेळी अतिश राजकुमार माने याला पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर हा गांजा आपण सोलापूरला घेऊन जात असल्याचे सांगितले. त्याचबरोबर त्याच्याकडे चौकशी केली असता यामध्ये भीमराव दिलीप खडसुळे, राम दिलीप खडसुळे, DJ चहा विक्रेता, कळवे रवी सर्व राहणार सोलापूर व राहुल राहणार अहमदनगर हे यामध्ये सहभागी असल्याचं निष्पन्न झाले. या सर्व आरोपीवर नळदुर्ग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे यांच्या फिर्यादीवरून नळदुर्ग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून यातील अतिश राजकुमार माने याला अटक करण्यात आली आहे. स्कॉर्पिओ गाडीतून पोलिसांनी एकूण 528 किलो गांजा जप्त केलाय. त्याची किंमत 1,05,78,800 रुपये इतकी आहे. गांजा व स्कॉर्पिओ गाडी असा एकूण 1,15,78,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. अलीकडच्या काळात राष्ट्रीय महामार्गावर इतक्या मोठ्या किमतीचा गांजा पकडण्याची ही पहिलीच वेळ आहे. याबाबतचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद कांगुणे हे करत आहेत. सदरील कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक गोहर हसन, तुळजापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश देशमुख मार्गदर्शनाखाली नळदुर्ग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद कांगुणे, सूरज देवकर, विजय आटोळे, पोलीस उपनिरीक्षक Ishwar Nangare, Santosh Gite, Vijay Thote, police head constable Umaji Gaikwad, Suresh Sagar, Amar Jadhav, Suryakumar Phulsundar, Balaji Shinde, Datta Hinge, Datta Kumbhar, Shankar Kamble यांच्यासह इत्यादी पोलीस कर्मचाऱ्यांनी केली आहे. पोलिसांच्या या कारवाईचे सर्व स्तरातून स्वागत करण्यात येत आहे.